एकीकडे Dharashiv जिल्ह्यासह सबंध मराठवाड्यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षातील ज्येष्ठ नेत्यांची गळती सुरू असून स्वहितासाठी भाजपा पक्षामध्ये शिरकाव करताना दिसून येत आहेत. तर Dharashiv जिल्ह्यातील भारत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष तथा जिल्हा काँग्रेस पक्षाचे सचिव आश्लेष मोरे हे काँग्रेस पक्षात ठाम असून आगामी काळात काँग्रेसशिवाय पर्याय नाही असा ठाम विश्वास त्यांनी दर्शवला आहे.
देशाला काँग्रेसशिवाय पर्याय नाही यावर आमचा ठाम विश्वास असून काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी आणि पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वावर आमचा विश्वास आहे. पक्षाची विचारधारा समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे मत जिल्हा काँग्रेस सचिव आश्लेष मोरे यांनी व्यक्त केले आहे. जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाची पडझड होत असताना मोरे यांनी पक्षासोबत आपण खंबीर राहणार असल्याची भूमिका व्यक्त केली. उमरगा लोहारा तालुक्याबरोबरच जिल्हा आणि राज्य पातळीवर काँग्रेसचे पक्ष संघटन मजबूत करण्यावर भर देणार असल्याचे देखील त्यांनी म्हटले आहे.
राजकारणाची हवा सध्या काही चांगली नाही, एवढी खराब झाली आहे राजकारणाची हवा की कोण कुठे जात आहे, कोण काय करायला आहे हे जनतेला अजिबात कळत नाही. लोकांना आज इथं आहेत तर उद्या दुसऱ्या पक्षात आहेत, त्याच्यामुळे लोकसमरोबात आपण मतदान कुणाला करायचं. मोठे मोठे नेते आता काँग्रेस सोडून भाजप किंवा इतर पक्षामध्ये चाललेले आहेत, त्याच्यामुळं शहरात गाव पातळीवर लोक संभ्रमात आहेत. ते का चालले आहेत, कशामुळे चालले आहेत, ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. शेवटी जनतेला माहीत आहे की कोण कशामुळे चाललंय काय नाही.
भैयांसाठी ही एक संधी आहे असं वाटत नाही का?
100% आश्लेष भैया गेल्या 10 वर्षापासून जिल्हा काँग्रेस कमिटीचे सचिव म्हणून काम करत आहेत. भरपूर ऑफर आल्या त्यांना वेगवेगळ्या पक्षाच्या, तरी ते गेले नाहीत. त्यांचं एवढंच म्हणणं आहे की आपण जिथं आहोत तिथंच राहायचं आणि तिथंच लोकांसाठी काम करायचं, गोरगरीब जनतेसाठी, सर्व समाजातील लोकांसाठी आपण काम करत राहायचं. कोण आले कोण गेले पण आपण काँग्रेसमध्येच राहायचं शेवट. भैयांचे आजोबा श्री श्रीधरअण्णा मोरे हे भारतीय काँग्रेसमध्ये अगोदर जिल्हा परिषदमध्ये बांधकाम सभापती होते. त्यांचं पिंडच काँग्रेसचं आहे. व उमरगा लोहारा तालुक्यातील जनतेला, आमच्या कार्यकर्त्यांना आश्वस्त करतो की भैया काँग्रेस सोडून कुठेही जाणार नाहीत. त्यांनी फक्त काँग्रेसचंच काम करत राहतील आणि शेवटपर्यंत काँग्रेसमध्येच राहतील. साहेब, BJPमध्ये जाण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही, कारण यांचं पिंडच काँग्रेसचं आहे, यांची विचारश्रेणी काँग्रेसची आहे. यांनी 18 धर्म पगड लोकांना सोबत घेऊन काम करण्याचे जे समाजकारण, राजकारण, गोरगरिबांना मदत करणे हे यांच्या पिंड आहे. हे आधी आताच नाही, आबा अण्णापासून दाजींपासून हे पिंड आहे यांचं, की यांनी जनतेची सेवा, सर्व धर्म समभाव राखून सर्व धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काम करणे हा एकमेव ह्या घराण्याचा वसा आहे, हे पिंड आहे.
प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.